श्री swamisamarth. केवळ कचराच नाही, घराची गरिबीही दूर करते zadu. जाणून घ्या झाडूशी संबंधित महत्त्वाचे नियम. जगात क्वचितच अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या जीवनात सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम करत नाही. जर आपण अशा काही घरांच्या साफसफाईच्या झाडूचा योग्य प्रकारे वापर केला तर ते आनंद आणि समृद्धी वाढवण्यास सिद्ध होते. तर जर आपण त्याचा चुकीचा वापर केला आणि अनादर केला तर आपल्याला सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. घराची साफसफाई करण्यासाठी वापरण्यात येणारा zadu तुम्हाला सामान्य गोष्ट वाटेल, परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हे तुमच्या घराच्या लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. म्हणजे संपत्ती इत्यादी. झाडूला श्रीमंतीची देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच असे म्हटले गेले आहे की ज्या घरात zadu वापरली जाते, म्हणजेच दररोज स्वच्छता असते, तेथे आई लक्ष्मी स्वतः वास करतात. झाडूशी संबंधित vastu नियम जाणून घेऊया जे आपल्या सुख समृद्धीशी संबंधित आहेत. zadu कुठे आणि कसा ठेवायचा? वास्तूनुसार zadu कधीही मोकळ्या जागी ठेवू नये. zadu नेहमी अशा ठिकाणी लपवून ठेवली पाहिजे जिथे बाहेरून येणारी कोणतीही व्यक्ती ती पाहू शकत नाही. वास्तूनुसार zadu ठेवण्यासाठी दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दिशा देण्यात आली आहे. लक्षात ठेवा की ईशान्य दिशेला zadu ठेवणे कधीही विसरू नका, कारण ही दिशा दे देवासाठी निश्चित केली गेली आहे. वास्तूनुसार स्वयंपाकघरात zadu ठेवू नये. zadu नेहमी जमिनीवर पडलेली ठेवावी. zadu कधीही उभा ठेवू नये. कधीही अनादर करू नका. घराची zadu देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याचा कधीही अनादर होऊ नये. झाडूला कधीही स्पर्श करू नका किंवा जोमाने जोराने मारू नका. सूर्या सूर्यास्तानंतर zadu कधीही झाडू नये, यामुळे पैशाचे नुकसान होते. zadu कधी बदलायचा? वास्तूनुसार तुटलेली zadu कधीही वापरू नये, कारण तुटलेल्या झाडूने घर स्वच्छ केल्याने जीवनात सर्व प्रकारच्या समस्या येतात. अशा परिस्थितीत तुमची zadu तुटू लागताच ती त्वरित बदलली पाहिजे. कृष्ण पक्षात नेहमी zadu खरेदी करावी आणि शनिवारी त्याचा वापर करणे शुभ मानले जाते. श्री swamisamarth.